गिफ्ट पॅक आर्टिकल आहे आणि एकदम ह्याचे जर आपण ह्याची जर बॉक्स पॅकिंग आपण सांगू तर बघा, हा बघा 99 पासून चालू आहे आणि 199 पर्यंत सर्व व्हरायटी. हा बघा, ज्यांची सिस्टर आहे त्यांना चहा कॉफी वगैरे व्ह्युअर्सला दाखवा.
ओके, म्हणजे पॅकेजिंग करायची गरज नाही, डायरेक्ट गिफ्ट पॅकेजिंग सारखंच पूर्ण आलं.
डायरेक्ट हा आपण पूर्ण ज्यूस ग्लास सेट होणार आहे.
अरे वा,
हा ह्याच्यामध्ये तुम्हाला बाउल मिळणार आहे, सर्विंग बाउल मिळणार आहे. शकतात. हा बघा, असे फ्रेम आहे, आपले लहानपणाचे मेमरीज आहे, फोटो 3 फ्रेम वाले, म्हणजे तुम्ही अकॅडमिक फोटोज पण तुम्ही देऊ शकतात. फोटो फ्रेम बघा दिसायला, हा बघा 3 in 1 आहे, म्हणजे याच्यात आपण फोटो सुद्धा टाकू शकतो. तर असे तुम्ही बुद्धा पण गिफ्ट करू शकता. त्याच्यात 3 in 1 आहे. पेन एक हा आता मोतीवाले आहे, असे सारे पूर्ण कलेक्शन्स आहे. थर्माकोल पॅकिंग बाउल सेट अशी सारी क्वालिटी येणार आहे. 4 बाउल येणार, 9 पीस डिनर सेट आहे.
हो हो,
त्याच्यामध्ये बघा एवढे सारे प्रोडक्ट मिळणार आहे. ते ऑफिस वगैरे जातात, लॅपटॉप वगैरे युज करतात, तर ह्याच्यावरती तुम्हाला लुडो वगैरे मिळणार आहे. आणि हा तुम्ही अशा पोर्टेबल ग्लासवाला ह्याचे लुक बघा मिरर फिनिश मध्ये. आणि हा मूर्त्यांचा सेट आहे, मूर्त्यांमध्ये भरपूर सारा कलेक्शन आहे. ज्वेलरी बॉक्स देऊ शकतात, ब्रँडिंग बघा,
म्हणजे यावेळीची रक्षाबंधन बजेट फ्रेंडली जाणार, बरोबर ना?
एकदम सर बजेट फ्रेंडली.
हा बघा, हा अंधेरीकडनं येणारा स्टॉप आहे, आघाडी नगर आहे आणि हा समोर चौक आहे आणि अपोजिटला ॲक्सिस बँक आहे. याच्या बाजूलाच ही गल्ली गेली आतमध्ये हंजरनगरची. हा बघा, हा पंप हाऊसकडनं येणारा रस्ता आहे अंधेरीकडनं आणि हा जो आघाडीनगर चौक आहे आणि हा समोर जो जातो हंजरनगर आहे. इकडे आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता ही हंजरनगर पोलीस चौकी आहे आणि हे बघा समोर तुम्हाला दिसेल मम्मा चॉईस. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर प्रत्येक वेळेला आपण काही ना काही तुमच्यासाठी आणतच राहतो आणि मम्मा चॉईसमध्ये दर हप्त्याला काही ना काही आपली व्हिजिट होतच राहते. तर यावेळेला आपण आलो आहोत की रक्षाबंधन स्पेशल काही नवीन गिफ्ट कलेक्शन या ठिकाणी आले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की काही काही लोकांचं बजेट थोडं कमी असतं, तर बजेट फ्रेंडली आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. की 99 पासून इकडे काही गिफ्ट कलेक्शन आहेत, 99 पासून सुरुवात होतात ते 199 पर्यंत, त्याच्यावरती पण आहेत, पण काही जे कलेक्शन आहेत ते 99 पासून आहेत, ते 199 पर्यंत आहेत. तर हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओला बिलकुल सुद्धा स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला माहिती काही समजणार नाही व्हिडिओमध्ये. चला तर मग जास्त वेळ नका व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
सूरज भाऊ, तर प्रत्येक वेळेला मी तुमच्याकडे येतच असतो, तर या वेळेला सुद्धा पुन्हा आलेलो आहे मी.
हाँ जी सर,
तर पुन्हा एकदा तुमचं आमच्या Tejasvini and Rohan vlog या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आलेलो आहे कारण की आता लवकरच रक्षाबंधन येत आहे, म्हणजे 19 तारखेला याच महिन्यात येत आहे.
हाँ जी हाँ जी सर.
तर त्यासाठी रक्षाबंधनसाठी तुमच्याकडे काही गिफ्टिंग कलेक्शनसाठी नवीन काही प्रोडक्ट्स अवेलेबल झालेत काय?
हो हो ओके, भरपूर स्टॉक आला आहे सर. स्टॉक आपण दाखवणार. त्याच्या आधी तुमचा आणि आपल्या व्ह्युअर्स सर्व फॅमिलीचा मम्मा चॉईसमध्ये स्वागत आहे. रक्षाबंधन स्टॉकमध्ये भरपूर स्टॉक आला आहे. हा बघा, इथे तुम्ही पाहू शकता भरपूर बॉक्स टू बॉक्स आर्टिकल्स आले आहे. आणि याचे लुक बघा जर, हे बघा, अशी गिफ्ट पॅक आर्टिकल आहे. आणि एकदम ह्याचे जर आपण साईज वगैरे दाखवूया आपल्या व्ह्युअर्सला. हा बघा, एवढी मोठी आणि बघा उचलायला पण जड, हेवी आहे, क्वालिटी याचं छान आहे. आणि असा 7 पीस बाउल सेट येणार आहे तुम्हाला अशा बॉक्स पॅकिंग मध्ये. ह्याच्यामध्ये अजूनही व्हरायटी आहे. हा बघा, अशी व्हरायटी आला आहे. ह्याची जर बॉक्स पॅकिंग आपण सांगू तर बघा, हा बघा, अशा प्रीमियम बॉक्स मध्ये येणार आहे हा. आणि ह्याचे प्राइस एकदम कमीच होणार आहे. 99 पासून चालू आहे आणि 199 पर्यंत सर्व प्रोडक्ट.
ओके, 99 पासून ते 199 पर्यंत आहे.
199 गिफ्टिंग आर्टिकल सर्व अवेलेबल झाला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण जर अजून तुम्हाला दाखवू व्हरायटी, हा बघा, ज्यांची सिस्टर आहे त्यांना चहा कॉफी वगैरे आवडतात द्यायला, त्यांना आपण असे काकूचे ब्रँडेड बॉक्समध्ये कप सेट किंवा असे डिझायनर प्लेट, त्याच्यावरती आपण बिस्किट वगैरे पण सर्व करू शकतात, असे सर्व करू शकतात, गिफ्ट करू शकतात.
हो, मस्तच आहे, खूप छानच आहे.
हा 149 मध्ये मिळणार आहे सर, फक्त आणि फक्त 149.
ओके
आणि ह्याच्यामध्ये अजूनही डिझाईन मिळणार आहे तुम्हाला. हा बघा, अशा होम साईनचा ब्रँडेड बॉक्समध्ये, आणि ह्याला पॅकिंग करायचं पण गरज नाहीये बघा सर. व्ह्युअर्सला दाखवा, डायरेक्ट आपला सिस्टर आहे छोटी मोठी, त्यांना ताई आहे, त्यांना आपण डायरेक्ट टू डायरेक्ट आपण गिफ्ट करू शकतात.
ओके, म्हणजे पॅकेजिंग करायची गरज नाही, डायरेक्ट गिफ्ट पॅकेजिंग सारखंच पूर्ण आलेलं आहे. अरे वा, बाउलचा सेट आहे, खूप सुंदरच आहे.
बाउल सेट आहे सर, असा नाही आहे आपण 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये खर्च करताय, 100 रुपये खर्च करताय, त्याच्यामध्ये क्वालिटी नाही मिळणार. आपली बहीण आहे, बाहेर राहतात, त्यांना पण तुम्ही डिलिव्हरी करू शकता, गिफ्ट करू शकतात.
ओके,
दिसायला पण चांगला आहे आणि क्वालिटी पण याची चांगली आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन मिळणार आहे. हा बघा, प्रत्येक बॉक्समध्ये प्रत्येक वेगवेगळा डिझाईन मिळणार, वेगवेगळा आयटम प्रोडक्ट मिळणार आहे. हा बघा, हा आपण पूर्ण ज्यूस ग्लास सेट होणार आहे.
अरे वा, खूप सुंदर आहे.
हा असा सेट आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 ग्लास आणि 6 बाउल मिळणार आहे. आणि याचे बॉक्स पॅकिंग बघा सर, किती प्रीमियम बॉक्स पॅकिंग आहे. म्हणजे आपण ज्यांना पण गिफ्ट करतात त्यांना माहिती नाही पडणार ही कुठून घेतलंय आणि किती प्राइस आहे.
हा, बरोबर बरोबर.
प्राइस कोणी एक्सपेक्ट करू शकत नाही. जर मम्मा चॉईसचा कस्टमर असेल तेच त्या लोक एक्सपेक्ट करणार की हा प्रोडक्ट मम्मा चॉईसचा आहे. आणि प्राइस बघा, एकदम प्राइस पेक्षा क्वालिटी बघा. हा बघा, पूर्ण ग्लासमध्ये, व्हर्जिन ग्लास मटेरियल मध्ये आहे. आणि ह्याचे डिझाईन बघा, बॉक्स पॅकिंग बघा, सर्व एकदम प्रीमियम लुक येणार आहे आणि प्रोडक्ट पण आतमधले प्रीमियम आहे. प्रोडक्ट आपण एकदम डिस्काउंट मध्ये देतात आहे, कारण की आपला हा स्टोअर जस हा फॅक्टरी आउटलेट आहे. डायरेक्टली आपण फॅक्टरीवरून सोर्स करतात आणि डायरेक्टली कस्टमरला देतात, म्हणून एवढं स्वस्त देतात.
ओके,
हा बघा, एक अजून आर्टिकल आला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला बाउल मिळणार आहे, सर्विंग बाउल मिळणार आहे, स्पून मिळणार आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला मोठा बाउल मिळणार आहे ज्याच्यात आपण सब्जी वगैरे सर्व करू शकतात आणि एक लीड मिळणार आहे. एवढा सर्व प्रोडक्ट प्राइस किती आहे? 99 पासून 199.
ओके, 99 पासून ते 199 मध्ये मिळून जातील आपल्याला
हा मिळून जातील सर. ह्याचे जर तुम्हाला क्वांटिटी पाहिजे तर लगेच आमची स्टोअर व्हिजिट करा. भरपूर सारे आयटम्स आलाय बघा. हा सर्व गिफ्टिंगचा आर्टिकल होता आणि ह्याच्यानंतर आपण असे फ्रेम वगैरे सुद्धा तुम्ही देऊ शकता. हा बघा, असे फ्रेम आहे, आपले लहानपणाचे मेमरीज आहे, फोटोज आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून आपली ताई आहे, छोटी बहीण आहे, त्यांना आपण गिफ्ट करू शकतात. आणि ते सुद्धा तुम्हाला 129 रुपीज मध्ये मिळणार.
फक्त 129 मध्ये.
बॉक्स पॅक आर्टिकल आहे, बॉक्स पॅक मध्ये 129. आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलेक्शन अवेलेबल झाले आहे मम्मा चॉईस मध्ये. हा बघा, असे 3 फ्रेम वाले, म्हणजे तुम्ही अकॅडमिकचे, तुमच्या लहानपणाचे आणि तुमचे जर मॅरेज झाला ताईचा, त्यांचा फोटो पूर्ण अटॅच करून देऊ शकतात फॅमिली फोटो सकट. 3 फ्रेम मला 229 रुपीज मध्ये मिळणार आहे सर. आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलेक्शन आहे, भरपूर सारे व्हरायटी आहे. हा बघा, अशी पण तुम्ही, हा बघा, अशा फोटोज पण तुम्ही देऊ शकतात. फोटो फ्रेम्स बघा, दिसायला किती छान आहे डायमंड फिनिशिंग मध्ये. आणि याला तुम्ही फोल्ड पण करू शकता. हा बघा, अशा फोल्डिंग करू शकता तुम्ही, हँग करू शकता, अटॅच करू शकतात.
ओके, फोल्डिंग सुद्धा करू शकतो असं.
पाठी तुम्ही इकडे तुम्ही फोटो इन्सर्ट करू शकतात. हा बघा, फोटो इन्सर्ट एकदम टाकायला आणि काढायला एकदम सोपं आहे.
ओके,
आणि याचे जर प्राइस सांगू सर, मात्र 149 रुपीज.
फक्त 149 मध्ये.
आणि सर्व प्रोडक्ट आहे तुम्हाला हा ना एकदम क्वालिटीमध्ये हा पण तुम्हाला 149 मध्ये मिळणार आहे. आणि ह्याचे जर बॉक्स पॅकिंग दाखवू बघा सर, अशी बॉक्स मध्ये मिळणार आहे, पूर्ण पॅकेजिंग मध्ये मिळणार आहे.
ओके, अशी पूर्ण पॅकेजिंग येणार बॉक्समध्ये.
हा बघा, एक अजून प्रोडक्ट आहे. हा बघा, एकदम कॉपर फिनिशिंग सारखं आहे और क्वालिटी चांगली आहे.
हो, मस्तच आहे, खूप छान.
आणि जर याची प्राइस सांगू तर मात्र 129 रुपीज. आणि याच्यामध्ये भरपूर सारे कलेक्शन आहे. हा तुम्ही बघू शकतात, आपल्या व्ह्युअर्सला दाखवा. हा बघा, 3 in 1 आहे, म्हणजे याच्यात आपण फोटो सुद्धा टाकू शकतात आणि टाइम पण बघू शकतात.
हा, म्हणजे दोन्ही ऑप्शन मिळून जातील.
3 in 1 आहे, दोन्ही ऑप्शन आहे. हँग करू शकतात, वॉल माउंट करू शकतात आणि एकदम चांगली क्वालिटी आहे. मात्र 309, 309 रुपये.
309 रुपयात फक्त.
बॉक्स पॅक आर्टिकल आहे सर, अशा बॉक्स मध्ये येणार आहे, अशा बॉक्स मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि सेम तुम्हाला दाखवतो, असे तुम्ही बुद्धा पण गिफ्ट करू शकता. त्याच्यात 3 in 1 आहे, पेन वगैरे अटॅच करू शकतात, पेन वगैरे ठेवू शकतात. शोपीस आर्टिकल आहे. आणि हा बघा फ्रेम किती छान गोल राऊंड वॉच पण आहे ह्याच्यात.
ओके,
टेबल वरती ठेवू शकता तुम्ही, वॉल माउंट करायचं, वॉल माउंट करू शकतात. आणि आर्टिकल एकदम जबरदस्त आहे. आणि हा बघा, हा मात्र 99 रुपीज मध्ये आहे.
हा बघा, पाठी तुम्हाला स्टँड मिळणार आहे, तुम्ही अडकू शकतात. आणि दुसरे मात्र 99 रुपीजमध्ये ह्याची बॉक्स पॅकिंग बघा सर, अशा बॉक्समध्ये येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलेक्शन्स आहे. हा बघा, एक हा आता मोतीवाला आहे, हा मुलांना द्यायचा, छोटी बहीण आहे त्यांना आपण गिफ्ट करू शकतात. भरपूर सारे कलेक्शन आहे. ह्याच्यानंतर आपण असे सारे पूर्ण कलेक्शन्स आहे. राधाकृष्ण, गणपती बाप्पा, अयोध्या रामलला, त्याच्यानंतर असे राधाकृष्ण विथ क्लॉक आहे. अशी सारी क्वालिटी तुम्ही देऊ शकतात. इकडे तुम्ही पाहू शकतात तर भरपूर प्रत्येक प्रकारचे वॉचेस तुम्हाला मिळणार आहे. शोपीस मिळणार आहे, राऊंड मिळणार आहे, व्हाईट मिळणार आहे. अँटिक वॉचेस तुम्हाला पाहिजे इकडे बघू शकतात. वरती पण थोडेफार डिझाईन्स अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकतात. हा सर्व पूर्ण घडीचा स्टॉक आहे. वॉचेसमध्ये पण भरपूर सारे कलेक्शन आहे. आणि तुम्हाला जर अजून दाखवू तर अजून भरपूर कलेक्शन्स आहे मम्मा चॉईसमध्ये. हा बघा, अशा प्रकारचा बघा रोजच्या ब्रँडेड बॉक्समध्ये thermocol packing bowl set 129 rupees. एवढा मोठा गिफ्ट,
129 मध्ये एवढा मोठा गिफ्ट येणार.
एवढा मोठा गिफ्ट सर. भरपूर सारा व्हरायटीज मिळणार आहे बघा. असे टिफिन्स वगैरे तुम्ही देऊ शकता ताईला. आणि याचे जर क्वालिटी बघा सर, छान क्वालिटी, मायक्रोवेव्ह प्रूफ, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. आणि जर याचे जर मी तुम्हाला एक पीस काढून दाखवू तर हा बघा, अशी सारी क्वालिटी येणार आहे. 4 बाउल येणार आहे ह्याच्यात.
अरे वा, क्वालिटी पण छान आहे.
ड्रायफ्रूट ठेवू शकतात, टिफिन वगैरे कॅरी करू शकतात. प्लेट पण सोबत मिळणार आहे. और पॅकिंग बघा किती प्रीमियम पॅकिंग मध्ये येणार आहे. अशा प्रीमियम पॅकिंग मध्ये मात्र 149 रुपीज.
149 मध्ये फक्त.
149 मध्ये तुमचा या रक्षाबंधन मम्मा चॉईस एकदम सेलिब्रेट करणार आहे सर. आणि ह्याच्यामध्ये अजूनही व्हरायटीज आहे. हा बघा, असे डिनर सेट तुम्ही देऊ शकतात. 9 पीस डिनर सेट आहे, एकदम सुंदर आहे सर आणि एकदम अफोर्डेबल आहे.
हो हो, डिनर सेट खूप सुंदर आहे.
9 पीस मार्केटमध्ये सर 400-500 रेंज मध्ये आहे.
बरोबर,
मात्र मम्मा चॉईस मध्ये 279 मोठा आयटम आहे.
फक्त 279 मध्ये.
आर्टिकल बघा सर किती मोठा आहे हा बघा.
हो
आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. नंतर तुम्हाला असे मोठे 32 पीस डिनर सेट द्यायचा आहे, तेही तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये बघा एवढे सारा प्रोडक्ट मिळणार आहे. 6 तुम्हाला डिश मिळणार आहे डिनरसाठी, 6 नाश्त्यासाठी भरपूर सारे पीसेस आहे, 32 पीसेस. ह्याची जर MRP सांगू सर खूप महाग आहे, 1200-1300 रुपये बाहेर आहे.
हो, आहेच, प्रश्नच नाही. 1200-1300 ला आहे.
ममा चॉईस मध्ये या 749 मध्ये मिळणार आहे सर,
फक्त 749 मध्ये एवढा पूर्ण सेट मिळणार आपल्याला.
फक्त 749 रुपीज मध्ये मिळणार आहे. अजूनही भरपूर सारे कलेक्शन तुम्हाला आम्ही दाखवू शकतात. हा बघा, आपण असे सारे जर आपली सिस्टर ते ऑफिस वगैरे जातात, लॅपटॉप वगैरे यूज करतात, त्यांना आपण असे फोल्डेबल टेबल देऊ शकतात, लॅपटॉप टेबल, स्टडी टेबल, डिनरसाठी यूज करू शकता. तुम्हाला बॅट टी घ्यायचं आहे, बॅट वरती नाश्ता वगैरे घ्यायचा आहे, तुम्ही त्याच्यासाठी पण यूज करू शकता आणि तुमच्या ऑफिसचे पण काम करू शकता. किती हँडी आहे, म्हणजे किती कॅरी करायला एकदम सोपं आहे. आणि साईड बघा एकदम पॅकिंग वाले आहे, पूर्ण एकदम फिनिशिंग मध्ये. हा एक्सपोर्ट वाला माल आहे सर, बाहेर ते जातात. मम्मा चॉईस मध्ये अवेलेबल झाला. 700-800 याची MRP आहे. मम्मा चॉईस मध्ये 350 मध्ये मिळणार.
350 मध्ये मिळणार फक्त.
भरपूर सारे तुम्हाला प्रिंट्स वगैरे मिळणार आहे. बघा पूर्ण स्टॉक केलेला आहे. हा बघा असे पूर्ण तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. प्रिंटचे भरपूर कलेक्शन्स आहे. जर तुम्हाला प्रिंट वगैरे अजून बघायचे तर आमची स्टोअर नक्की व्हिजिट करा. आणि ह्याच्यामध्ये एक छोटा कलेक्शन्स पण आहे, म्हणजे मुलांचं एकदम आवडीचा आहे. बघा ह्याच्यावरती तुम्हाला लुडो वगैरे मिळणार आहे. आणि हा पण तुमचा टेबल होणार आहे. हा बघा याची टेबलची साईज दाखवू. हा बघा एकदम कॉम्पॅक्ट साईज आहे, म्हणजे आपण बसू शकतात. आणि ह्याची जर साईज आणि याची युजेस खूप चांगला आहे, म्हणजे जेवण वगैरे मुलं आहे ते करू शकतात, ड्रॉइंग वगैरे काढू शकतात, दुसरे स्टडीज वगैरे करू शकतात. आणि पोर्टेबल आहे, म्हणजे यूज करून झाला तुम्ही काढून साईड मध्ये पण ठेवू शकतात. हा बघा हा एकदम पूर्ण डिस्पॅच झाला, तुम्ही यूज झाल्यानंतर असा ठेवू पण शकतात. एकदम कॉम्पॅक्ट साईज मध्ये ह्याच्यात तुम्हाला 3-4 कलर ऑप्शन मिळणार आहे. आणि प्राइस सांगू सर, याचे प्राइस एकदम होलसेल होणार आहे 149 रुपीज ओनली.
149 मध्ये फक्त.
149. मोठी सर मार्केटमध्ये फक्त सापशिडी न्यायला गेला ना 70-80 रुपये जातात.
म्हणजे सापशिडी लुडो पण खेळा आणि त्याच्यावर अभ्यास पण करा. बरोबर. हा,
आम्ही तुम्हाला सापशिडी वाले स्टडी टेबल 149 मध्ये देणार आहे. तर अजूनही याच्यात भरपूर सारे प्रोडक्ट्स आहे. सिस्टरला असे प्रकारचे ज्वेलरी बॉक्स देऊ शकतात. ब्रँडिंग बघा, ह्याचे स्पेस बघा, आतमध्ये अक्रेलिकचे आहे, क्वालिटी एकदम छान आहे. आणि याचे जर प्राइस आपण बघायला गेला तर मात्र 149 रुपीज, 149 मध्ये मिळणार आहे सर.
149 मध्ये फक्त.
तुम्हाला स्मॉल साईज मध्ये जर ज्वेलरी बॉक्स गिफ्ट करायचं करू शकतात, एकदम वेल्वेट मटेरियल मध्ये, स्ट्रेचेबल मटेरियल मध्ये 149 रुपीजचा आहे. आणि तुम्ही अशा पोर्टेबल ग्लासवाला मेकअप बॉक्स पण देऊ शकतात. ह्याच्यात आपण ज्वेलरी वगैरे ठेवू शकतात, मेकअपचे पण सामान ठेवू शकतात. जागा बघा भरपूर स्पेस आहे आतमध्ये. आणि हा सिलिकॉन मटेरियल मध्ये 199 रुपीज याचे प्राइस आहे. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून मोठा साईज पाहिजे, हा बघा ह्याचे लुक बघा मिरर फिनिश मध्ये. आणि हा तुम्ही कॉम्पॅक्ट साईज मध्ये तुम्ही कॅरी पण करू शकतात, कुठे जायचं तुम्ही कॅरी करू शकतात. आणि भरपूर सारे इकडे आपण अजून तुम्हाला गिफ्टिंग रेंज बघायचं, इकडे बघा पूर्ण मूर्त्यांचा सेट आहे. मूर्त्यांमध्ये भरपूर सारा कलेक्शन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, राधाकृष्ण, स्वामी समर्थ, गणपती बाप्पा, त्यानंतर आदियोगी, बुद्धा, भरपूर सारे कलेक्शन्स मिळणार आहे मम्मा चॉईस मध्ये. जर असं काही प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं, असं काही बहिणीला द्यायला गिफ्ट पाहिजे तर मम्मा चॉईस नक्की व्हिजिट करा. खाली दिलेल्या नंबरवर तुमचे ऑर्डर, जर तुम्हाला कुठलाही प्रोडक्ट आवडला तर स्क्रीनशॉट दिलेल्या नंबरवर पाठवा आणि ऑर्डर फिक्स करा.
Thank you so much sir.
म्हणजे यावेळीची रक्षाबंधन बजेट फ्रेंडली जाणार, बरोबर ना?
एकदम सर, बजेट फ्रेंडली जाणार आहे सर या वेळेचे.
ओके सूरज भाऊ, धन्यवाद, एवढी सुंदर चांगल्या रीतीने तुम्ही माहिती सांगितलात. त्याशिवाय तुमच्याकडे अजून पण बरेच सारे प्रोडक्ट्स आहेत, बरोबर ना?
सर, अपडेटसाठी रोहन आणि तेजस्विनी दुसरा ममा चॉईस हा दोन चॅनल फॉलो करून ठेवा आणि फॉलो करून आणि तुमचा जे फॅमिली आहे त्यांच्यासोबत शेअर करा.
ओके ओके, चालेल चालेल. सूरज भाऊ, भरपूर खूप खूप धन्यवाद तुमचे आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much sir.
धन्यवाद धन्यवाद. चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपवतो. तुम्हाला कसे वाटले इकडे गिफ्ट कलेक्शन नक्कीच कमेंट करून कळवा. त्याशिवाय तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर 339, 441, 308, 392 असे बरेच सारे बसेस अवेलेबल आहेत अंधेरी स्टेशनवरनं. आणि तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर आघाडीनगर या स्टॉपला उतरायचं आहे बसने आलात तर. आघाडीनगर स्टॉपला उतरलात की अंजरनगर कोणालाही विचारलात तर इकडे प्रसिद्ध आहे. अंजरनगरला तुम्हाला लास्टला यायचं आहे, पोलीस चौकीच्या एक्झॅक्टली बाजूलाच आहे मम्मा चॉईस. आणि जर शेअरिंग ऑटोने जर येत असाल तर अंधेरीवरनं तुम्हाला शेअरिंग ऑटो सुद्धा मिळेल. अंधेरीवरनं शेअरिंग ऑटोने जर आला तर तुम्हाला आघाडीनगरच्या सर्कलला उतरायचं आहे. सर्कलला उतरलात तर अंजरनगर एक्झॅक्टली लास्टला यायचं आहे, पोलीस चौकीच्या बाजूला. दोन्ही सांगून झालेलं आहे. त्याशिवाय तुम्ही बाईकने सुद्धा येत असाल इकडे तर तुम्हाला बाईकने या ठिकाणी लोकेशन मी मेन्शन करून ठेवीन, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि रक्षाबंधन लवकरच जवळ येत आहे तर या सगळ्या गिफ्टचा फायदा उचला आणि खूपच स्वस्तामध्ये आहेत. 99 पासून सुरुवात आहे ते 199 पर्यंत गिफ्ट कलेक्शन आहेत. त्याशिवाय अजून पण तुम्हाला जर कॉस्टली त्याच्यावरती हवं असेल त्यावरती सुद्धा प्रोडक्ट्स इथे अवेलेबल आहेत. तर
तुम्हाला पण इथे यायचं असेल आणि कलेक्शन एवढं छान आहे बघा, मी माझ्या भावासाठी रक्षाबंधनसाठी गिफ्ट घेऊन चाललेली आहे.
हा, म्हणजे माझ्या साल्यासाठी, मेवण्यासाठी गिफ्ट घेऊन चाललोय आम्ही पण.
मेवण्यास.
असं नाही की तुम्हाला सुद्धा सजेस्ट करतो, म्हणजे तुम्हाला जसं हे करतो आम्ही सुद्धा इकडे आम्हाला जर प्रोडक्ट्स आवडले कुठे कुठे तर आम्ही पण तिकडून परचेस करायचा प्रयत्न करतो. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या वस्तूंचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.